मंचर तालुका आंबेगाव येथील भरवस्तीत बिबट्या मुक्तपणे फिरत असल्याची घटना उघडकीस आली असून हा बिबट्या सोसायटीच्या आवारात फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मंचर येथील सोसायटीतच बिबट्याचा वावर आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. मंचर येथील मुळेवाडी रस्त्यावरील महालक्ष्मी रेसिडेन्सी सोसायटीच्या आवारात शनिवार दिनांक तीस रोजी रात्री राहुल रोहिदास थोरात यांच्या गोठ्याजवळही बिबट्या आला होता. तर महालक्ष्मी रेसिडेन्सी सोसायटीत गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी बिबट्या फिरत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. बिबट्या फिरत असल्याने एका महिलेने पाहिले आणि तिने आजूबाजूच्या कुटुंबांना सावध केले. थोडा वेळ फिरून बिबट्या संरक्षण भिंतीवर उडी मारून निघून गेला. या परिसरात शेतकऱ्यांचे गायीचे गोठे असून गोठ्यांना बंदिस्त तारेच्या जाळ्या आहेत. ओढ्याच्या पलीकडे ऊस क्षेत्र असून दिवसभर बिबट्या ऊसात थांबतो, रात्रीच्या वेळी शिकारीच्या शोधात शोधात बाहेर पडतो अशी चर्चा सोसायटीत आहे. सदर बिबट्या पूर्ण वाढ झालेला असून त्याने यापूर्वी येथील अनेक कुत्र्यांचा फडशा पाडला आहे. तसेच मेंढपाळाच्या कळपावर हल्ले करून पाच ते सहा मेंढ्यांना ठार केल्याच्या घटना आतापर्यंत घडल्या आहेत. या परिसरात राहणारे स्थानिक नागरिक कामासाठी तसेच चाकण येथे नोकरीला असून रात्रपाळी असल्या कामगारांची येथे सतत वर्दळ असते. तसेच अवसरी खुर्द येथील शासकीय अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या अनेक विद्यार्थी मुळेवाडी परिसरात राहतात. या पार्श्वभूमीवर भविष्यात कुठलीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वन विभागाने बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.